हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी प्रोटीननी भरलेले आणि पचायलाही अगदी हलके असणारे असे चवळी आणि हिरव्या मुगांपासून हे डोसे बनवलेले आहेत. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी ही एक वाटी चवळी घेतले, तर ही मी रात्रभर भिजवली होती. तर थोडंसं कोमट पाणी करून त्यामध्ये मी ही चवळी रात्रभर भिजत ठेवली होती. तर बघू शकता अगदी मऊ अशी भिजली गेले. तर ती मी एक वाटी चवळी घेतले आणि सेम तसेच मी हे हिरवे मूगसुद्धा रात्रभर भिजवलेले आहेत. तर चवळी एक वाटी घेतले आणि मूग एक वाटी घेतले. त्यानंतर मी तीन ते चार ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि सात ते आठ लसूण पाकळ्या. त्यानंतर हा बारीक रवा आहे तर तो एक वाटी घेतलेला आहे आणि अर्धा चमचा मी साखर टाकली आहे. त्यानंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ, तर ते तुम्ही चवीनुसार तुमच्या प्रमाणात टाकू शकता. त्यानंतर मी अर्धा ग्लास पाणी घातलं आहे आणि आता हे आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर सेम आपल्याला हे डोशाच्या पिठाप्रमाणे वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता मी ते छान वाटून घेतले. तर अर्धा ग्लास पाणी मी आधी घातलं होतं आणि परत मला त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालावं लागलं, कारण ते नीटसं वाटलं जात नव्हतं. तर बघू शकता आता आपलं छान असं हे डोस्याचं बॅटर रेडी झालेलं आहे. तर एक ग्लास पाणी मी घातलेलं आहे हे वाटताना. आणि आता मिक्सरच्या भांड्याला लागलेलं हे जे बॅटर आहे ते काढण्यासाठी म्हणून मी परत हा अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. आणि डोस्याचं बॅटर पण आपलं थोडंसं घट्ट होतं, तर डोसा पसरवण्यासाठी म्हणून ते पातळ करायचंच होतं, म्हणून मग मी ते तर आपल्याला पूर्णपणे या सगळ्या मिश्रणासाठी दीड ग्लास पाणी लागलेलं आहे. आणि आता आपलं हे बॅटर छान असं रेडी झाले. तर आता भिजत वगैरे ठेवण्याची काही एक गरज नाही आहे. आपण हे पीठ वाटलं की लगेच डोसे आपले पाच मिनिटात बनवता येतात. तर मी गॅसवर आता एक पॅन गरम करत ठेवला आहे, त्यावर घातलेलं आहे तेल. तर तुम्ही तेल नसेल खात तर त्याऐवजी तूप किंवा बटर वगैरे जे काही तुम्ही खाता ते यूज करू शकता. आणि त्यानंतर मी हे डोशाचं बॅटर पसरवून घेतलं आहे. त्यानंतर वरून परत थोडंसं तेल घातलं आहे आणि वरून मी हा कांदा लसूण मसाला थोडासा अगदी टाकलेला आहे, तर त्यानं टेस्ट खूप छान येते. बस मी बाकी भाज्या वगैरे काही एक टाकलेल्या नाही आहेत, आज फक्त असाच प्लेन डोसा बनवलेला आहे. आणि आता तो भाजला गेला की मी तो काढून घेतला आहे. तर बघू शकता अगदी छान असा आपला हा डोसा रेडी झालेला आहे.
तर अगदी झटपट नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी अगदी पौष्टिक अशी रेसिपी आहे. त्याला फार वेळ लागत नाही. आपल्याकडे चवळी आणि मूग जर भिजवलेले असतील तर आपण अगदी पाच मिनिटमध्ये हा नाश्ता रेडी करू शकतो. तर त्यानंतर ते आपण चटणीसोबत किंवा कोणत्याही भाजीसोबत देऊ शकतो, पण मी आज अगदी साधं सिंपल असं फक्त दह्यासोबत सर्व केलं आहे. तर ही चवळी आणि मुगाच्या डोशाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा आणि आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटूया पुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय, thank you.